रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोडणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवर बसवण्यात आलंय हे टॉवर हटवण्याकरता स्थानिकांनी मनसेकडे धाव घेतली सदरचे टॉवर अनधिकृत असल्याचं सांगत या संदर्भात मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे या कार्यकर्त्यांनी आज रोहा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करत या संदर्भात उठाव सुरू आहे मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे हे स्वतः या प्रश्नावर आमरण उपोषणास बसलेत या आंदोलनाला सर्व स्तरातून उत्स्फूर्त मिळतोय त्यामुळे आता या अनधिकृत टॉवर बाबतीत रोहा प्रशासन नेमकं कोणता निर्णय घेणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय नागोटणे येथील एका बिल्डिंगवर अनाधिकृत मोबाईल टॉवरचं काम चालू आहे त्या टॉवरला तिथल्या स्थानिक लोकांनी विरोध केला चार पाच महिन्यापूर्वी हा विरोध केला परंतु तहसीलदार म्हणत आहेत की आम्ही त्यावर कारवाई केली गटविकास अधिकारी म्हणतात आम्ही कारवाई केली ग्रामपंचायत म्हणतो आम्ही परमिशन दिलेली नाही आहे मग हा टॉवर उभा राहिला कसा असा सर्व आमच्या महाराष्ट्र सैनिकांना प्रश्न पडलेला आहे तिथल्या नागरिकांनी आम्हाला मनसेकडे एक निवेदन दिलं आणि सांगितलं की ह्यामध्ये आम्हाला न्याय मिळवून द्या त्या अनुषंगाने आज आम्ही तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसवलेला आहोत जोपर्यंत टॉवर हटवत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार आपल्या या आंदोलनाला पाठिंबा सन्मान्य राजसाहेबांनी देखील आम्ही त्यांना मेल वगैरे करून सांगितलेलं आहे आणि तसे अनेक पक्षातील काही आर पी आय असो किंवा शिंदेगड असो अशा अनेक लोकांनी देखील आम्हाला ह्याच्यामध्ये पाठिंबा दिलेला आहे जी ने आपली काही चर्चा सकारात्मक झाली हो चर्चा झालेली आहे ते म्हणत आहेत की ह्या हे अधिकार गटविकास अधिकाऱ्यांकडे आहे पण गट विकास अधिकारी मॅडम म्हणत आहेत की आमच्याकडे ते अधिकार नाही आहेत मला बघावं लागेल तर त्यांचा त्यांनाच माहिती पण जोपर्यंत टॉवर हा पूर्ण हटवत नाही त्याचा स्ट्रक्चर खाली उतरव उतरवत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार